प्रत्येक नात्यामध्ये पारदर्शकता आणि विश्वास असणे महत्त्वाचे असते. पती पत्नीच्या नात्यात संवाद महत्त्वाचा असला तरी प्रत्येक गोष्ट स्पष्टपणे सांगणे ही योग्य ठरत नाही. प्राचीन भारतीय तत्वज्ञ आणि राजकारण तत्वज्ञ आचार्य चाणक्य यांनी त्याच्या नीतिशास्त्रात अनेक महत्त्वाचे विचार मांडले आहेत. यामागे एक विशिष्ट तत्वज्ञान आहे. काही गोष्टी सांगितल्यास त्या पत्नीच्या नात्यात कठोरता निर्माण करू शकतात किंवा भविष्यात अडचणी निर्माण करू शकतात. याच चाणक्य नीतीच्या आधारे आज आपण अशा 5 गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या पत्नीसमोर बोलू नयेत. आर्थिक अडचणीबद्दल सतत बोलू नका. पतीच्या आर्थिक परिस्थितीचा थेट परिणाम कुटुंबावर होतो. जर तुम्ही सतत तुमच्या आर्थिक समस्या आणि अडचणी पत्नीसमोर व्यक्त केल्या तर त्या चिंताग्रस्त होतील. त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावर होऊ शकतो. त्याऐवजी आर्थिक नियोजन स्वतःहून योग्य प्रकारे करा आणि आवश्यक असल्यास सन्मानधारक मार्गाने चर्चा करा. तुमच्या भूतकाळातील प्रेम संबंधाची माहिती देऊ नका. चाणक्य म्हणतात की भूतकाळातील गोष्टींवरून सध्याच्या नात्यांवर परिणाम होऊ शकतो. तुम्ही भूतकाळात कोणासोबत प्रेम संबंधात होता किंवा तुमच्या आयुष्यात कोण आला गेला याची माहिती पत्नीसमोर सांगू नये. यामुळे अविश्वास निर्माण होऊ शकतो आणि नात्यात कठोरता येऊ शकते. तुमच्या अपयशाची वारंवार चर्चा करू नका. जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी अपयश येते, पण त्याची सतत चर्चा करणे योग्य नाही. पत्नीसमोर वारंवार स्वतःच्या अपयशाचा उल्लेख केल्यास ती तुम्हाला दुबळे किंवा आत्मविश्वासहीन समजेल. त्याऐवजी तुम्ही पुढे कसं जाता येईल यावर लक्ष केंद्रित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कौटुंबिक वाद किंवा तक्रारीवर बोलू नका. पत्नीसमोर आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांविषयी तक्रार करणे टाळा. यामुळे दोन कुटुंबातील दुरावा निर्माण होऊ शकतो. जर कोणत्याही गोष्टीवर मतभेद असेल तर ते शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा आणि थेट संघर्ष टाळा. तुमच्या कमकुवत गोष्टी किंवा भीती व्यक्त करू नका. प्रत्येक माणसाच्या काही कमकुवत बाजू असतात ज्या की त्याला स्वतःला सुधारायच्या असतात. पत्नीसमोर या गोष्टी वारंवार मांडल्यास नात्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चाणक्य म्हणतात की तुमची कमकुवत बाजू फक्त स्वतःला सुधारण्यासाठी असते, ती इतरांसमोर वारंवार व्यक्त करू नका. आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या या गोष्टी पती पत्नीच्या नात्यात समजूतदारपणा आणि स्थिरता टिकवण्यासाठी महत्त्वाच्या ठरू शकतात. पारदर्शकता आणि संवाद महत्त्वाचे असले तरी काही गोष्टी सांगताना किंवा न सांगताना विचार करणे आवश्यक आहे. नात्यात विश्वास आणि प्रेम टिकवायचे असेल तर या गोष्टीचे पालन करणे फायदेशीर ठरू शकते. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी जनसेवा टाइम्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.